राजकारणात दर मिनिटाला काहीतरी नवं घडतंय. बातमी कुणीही दे, पण खरी अपडेट मिळते फक्त राजकीय लाईव्हवर.
अंकलीत जनसुराज्याचा पहिला झेंडा फडकणार. सांगली जिल्ह्यातील राजकीय वातावरण तापू लागलंय. जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांचं रणशिंग कोणत्याही क्षणी वाजण्याची शक्यता आहे. प्रत्येक पक्षात उमेदवार निश्चितीची लगबग सुरू आहे. नवी समीकरणं जुळू लागलेत. अशा या राजकीय उत्सुकतेच्या काळात आमदार विनय कोरे यांच्या जनसुराज्य शक्ती पक्षानेही रणांगणात प्रवेश केला. जिल्हा परिषदेवर आपला पहिला झेंडा फडकवण्याची तयारी जनसुराज्यनं पूर्ण केली. या झेंड्याची सुरुवात होणार आहे अंकली पंचायत समिती गणातून आणि त्यामुळं संपूर्ण मिरज तालुक्याचं लक्ष आता अंकलीकडे वळलंय. राजकारणातील चाणक्य म्हणून ओळखले जाणारे जनसुराज्य प्रदेशाध्यक्ष समित कदम यांनी भाजपसोबत हातमिळवणी करत जनसुराज्याचा झेंडा जिल्हा परिषदेवर लावण्याचा विजयी विडा उचलला आणि त्या दृष्टीने त्यांनी आपला हुकमी एक्का पुढे केलाय. अंकलीचे माजी सरपंच कीर्ती कुमार सावलवाडे. अंकलीच्या परिवर्तनाचा शिल्पकार कीर्ती कुमार सावळवाडे. गेल्या पंधरा ते वीस वर्षात अंकलीच्या चेहऱ्या मोहऱ्याला नवसंजीवनी देणारे नाव म्हणजे कीर्ती कुमार सावळवाडे. व्यवसाय, समाजकारण आणि जनसेवा या तिन्ही क्षेत्रात त्यांनी आपले ठसे उमटवलेत. त्यांनी स्थापन केलेल्या जैन वड्याच्या स्वादानं अंकलीच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात नाव कमावलंय. प्रत्येक प्रवासी, प्रत्येक खवय्या आज अंकलीतून जाताना जैन वड्याच्या चवीसह सावळवांडेच्या कामांचा उल्लेख न करता राहू शकत नाही. इतकी ओळख या नावानं निर्माण केली आहे. परंतु कीर्ती कुमार सावळवाडे फक्त उद्योगपती नाहीत, ते खऱ्या अर्थानं जनसेवक आहेत. अंकली गावाला पाण्याचे तहान भागवण्याचे ऐतिहासिक कार्य त्यांनी राष्ट्रीय पेयजल जीवन योजनेच्या माध्यमातून केलं. गावातील गटारी, सभागृह, रस्ते आणि पायाभूत सुविधा उभारण्याचं मोठं काम त्यांनी केलं. आमदार सुधीर गाडगीळ यांच्या सहकार्यानं अंकलीचा विकास झपाट्यानं, गावाच्या प्रगतीचा पाया भक्कम करण्यासाठी आमदार सुधीर गाडगीळ यांनी स्वतः पुढाकार घेतला. त्यांच्या प्रयत्नातून अंकली आणि आसपासच्या गावात सुमारे दहा कोटी रुपयांची विकास कामं पूर्ण झाली. या विकास प्रवाहात कीर्ती कुमार सावळवाडे यांनी गावाच्या सर्वांगीण उन्नतीसाठी खांद्याला खांदा लावून काम केलं. त्यांच्या प्रयत्नातून आता कृष्णा नदीच्या काठावर तब्बल चार कोटी चौऱ्याण्णव लाख रुपयांचा नवा घाट प्रस्तावित झालाय, जो अंकलीसाठी अभिमानास्पद ठरेल. हा घाट फक्त पर्यटन आणि श्रद्धेचा केंद्रबिंदू ठरणार नाही, तर गावाच्या सामाजिक सांस्कृतिक विकासालाही चालना देणार आहे. आमदार गाडगीळ यांच्या दूरदृष्टीला कीर्तिकुमार सावळवाडेंच्या कृतिशील नेतृत्वाची जोड मिळाल्यानं अंकलीच्या विकासाचा प्रवास अधिक वेगानं पुढे सरकू लागलाय. आज प्रत्येक नागरिक अभिमानानं सांगतो, गाडगीळ साहेबांनी विचार दिला आणि सावळवाडे यांनी त्या विचारांना कृतिरूप दिलं.
जनसुराज्याचा झेंडा आणि अंकलीचा अभिमान. अंकली पंचायत समिती गणात कीर्तिकुमार सावळवाडे यांच्या नावानं उमटलेली चर्चा आता गावाच्या सीमा ओलांडून सांगली जिल्ह्याच्या राजकीय फलकावर झळकू लागली. सर्वांच्या मनात एकच भावना, जनसुराज्याचा पहिला झेंडा अंकलीत फडकणार आणि तो फडकेल कीर्तिकुमार सावळवाडेंच्या हातूनच. अंकलीत विकास, सेवा आणि नेतृत्व यांची त्रिवेणी एकत्र झाली आहे. कीर्तिकुमार सावळवाडे हे केवळ पक्षाचे उमेदवार नाही, तर जनतेच्या विश्वासाचं प्रतीक आणि आशेचे चेहरे बनले. आगामी निवडणुकीत जनसुराज्याचा पहिला विजय अंकलीतून लिहिला जाईल अशी प्रबळ जनभावना सर्वत्र उमटू लागली. अंकलीच्या मातीतून उगवलेला हा सूर्योदय आता सांगली जिल्ह्याच्या राजकीय आकाशात नव्या तेजानं झळकणार आहे.
राजकीय घडामोडींचं सर्वात वेगवान अपडेट फक्त इथेच राजकीय लाईव्हवर. आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि रहा राजकारणाच्या रणभूमीवरील थेट नजरेत.